हॅलो, नमस्ते सगळ्यांना. आज आपण पाहूयात चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी पोटातून आहार. चेहऱ्यावर नैसर्गिक ग्लो आणण्यासाठी फक्त बाहेरचे फेसपॅक किंवा क्रीम नाही, तर आतून पोषण मिळणे खूप महत्त्वाचे आहे. त्वचेसाठी आवश्यक अन्नपदार्थ खाली आहेत. पाणी आणि हायड्रेशन. त्वचा कोरडी होत नाही, नैसर्गिक नमी टिकते. दिवसातून किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्यावे. नारळ पाणी, फळांचा रस, लोणीविरहित दूध देखील फायदेशीर ठरतात. व्हिटॅमिन सी त्वचेत कोलेजन निर्मिती वाढवते. त्वचा तजेलदार, चमकदार होते. संत्रे, लिंबू, स्ट्रॉबेरी, किवी, पपई, ब्रोकली यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आढळते. व्हिटॅमिन ई त्वचेला अँटी ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसपासून संरक्षण करते, नैसर्गिक गुळगुळीतपणा देते. बदाम, अक्रोड, हळद, आवळा, सूर्यफुलाचे बिया यामध्ये व्हिटॅमिन ई असते. ओमेगा-3 फॅटी ॲसिड त्वचेला हायड्रेटेड ठेवते, लालसरपणा कमी करते. मासे, अक्रोड यामध्ये ओमेगा-3 मिळते. प्रोटीन त्वचेला मजबूती आणि चमक मिळवून देते. दूध, दही, पनीर, अंडी, राजमा, चणे, सोयाबीन यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन मिळतात. अँटीऑक्सिडंट्स त्वचेच्या वृद्धत्वावर होणारा परिणाम कमी करतात, नैसर्गिक ग्लो वाढवतात. गाजर, टोमॅटो, हिरव्या पालेभाज्या यामध्ये अँटीऑक्सिडंट असते. झिंक त्वचा साफ ठेवतो, मुहावसाचे प्रमाण कमी करतो. काजू, तांदूळ, मांस, कडधान्ये यामध्ये झिंक भरपूर प्रमाणात आढळते. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपण दररोज विविध रंगाची फळे आणि भाज्या खा. रंगीत आहार तर पोषणमूल्य चांगले. जंक फूड, साखर, तळलेले पदार्थ कमी करा. पुरेशी झोप 7 ते 8 तास अत्यंत गरजेचे आहे आणि स्ट्रेस कमी करणेही त्वचेसाठी महत्त्वाचे आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.